नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करते तेव्हा आहे फाग पंचमी. आज पहिली होळी लागून पहिला होम पेटवून कोकणातल्या शिमगोत्सवाला सुरुवात होईल. पहिल्या होळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी आमच्या गावात फागपंचमीच्या आदल्या दिवशी गावदेवीच्या देवळात सत्यनारायणाची महापूजा असते, जी काल होती. आणि यावर्षीही मला तिथे जायला नाही मिळालं. भले मी गावात राहते पण जॉब करते, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला प्रत्येक सणाला प्रत्येक सोहळ्याला सुट्टी मिळतेच असं नाही. आणि जे लोकं जॉब करतायत तर त्या लोकांना माझा हा प्रॉब्लेम, माझी ही व्यथा नक्कीच समजू शकते. पण आपली राही काल शाळेला दांडी मारून पूजेला गेली होती आणि सकाळी तिला मी सांगितलं होतं की व्हिडिओ करून घेऊन ये, म्हणजे मला पण बघता येईल आणि आपल्या सगळ्या मंडळींना बघता येईल. जे आपले कोणी सगळे वाडीतले मुंबईला आहेत, पुण्याला आहेत, त्यांनासुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळं बघता येईल. म्हणून तिने काही क्लिप्स रेकॉर्ड करून आणल्यात, ज्या आता इथे पुढे मी अटॅच करते, प्लीज पाहून घ्या. आणि राहीची मेहनत आहे, तिने तिच्या डोक्याने तिचं डोकं वापरून हा व्हिडिओ केला आहे. माझं ह्याच्यामध्ये फार काहीच नाही आहे, त्यामुळे प्लीज तिने केलेला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला Subscribe करा. भेटू लवकरच.
मंडळी, आज भले गावात प्रत्येकाकडे गाड्या आहेत, पण कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमाला जाताना सगळ्यांनी एकत्र मिळून जाण्याची मजा आहे, ती मजा लाखो रुपयांची गाडी घेऊन एकट्यानं फिरण्यात नक्कीच नाही आहे, हो ना? आणि याचंच उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या वाडीतलं हे महिला मंडळ, जे आज गावदेवीच्या देवळात सत्यनारायणाच्या महापूजेसाठी एकत्र मिळून जात आहे. याचं नियोजन ह्यांनी आदल्या दिवशीच केलं आहे. किती वाजता निघायचं, कोणत्या गाडीने जायचं, किती वाजता परत यायचं, हे सगळं आधीच ठरवलं होतं. ज्यांनी आपले आधीचे व्हिडिओज पाहिले असतील त्यांना हे देऊळ नक्कीच ओळखीचं असेल, कारण आपलं यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतरही यावर्षीच्या नवरात्रीमध्ये आम्ही या देवळात दर्शनासाठी आलो होतो आणि तेव्हा तुम्हालाही आमच्या गावदेवीच्या देवळात घेऊन आले होते मी आणि गावदेवीचं दर्शनही घडवलं होतं. आठवतोय तो व्हिडिओ? नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या सगळ्या जणी देवळात पोहोचल्या तेव्हा देवळात काही मोठ्या माणसांनी भावगीतांवर ठेका धरला होता.
आता देवळात गजो घालतायत म्हटल्यानंतर ह्या बायका कशा मागे राहतील? यांच्यातल्याच काही जणी नंतर या गजोमध्ये सुद्धा सामील झाल्या. एका आईशिवाय लेकरांची काळजी आणखी कोणाला असणार? हे बघा ना, आमची गावदेवी नवलाई आई आपल्या डोळ्यांसमोर बसवूनच आपल्या लेकरांना खाऊ पिऊ घालतीये.
मंडळी, आमच्या गावदेवळात कोणताही कार्यक्रम असला आणि त्यावेळी जर शाळेला सुट्टी नसेल, शाळा चालू असेल तर शाळेतल्या मुलांना, गुरुजींना, बाईंना देवळात जेवणाचं आमंत्रण असतंच असतं. ही फार पूर्वीपासूनच चालत आलेली प्रथा आहे जी आजपर्यंत चालू आहे. त्याचप्रमाणे आजही मुलं आली होती देवळात.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा. खरं तर व्हिडिओ कालच्या देवळातल्या क्लिप्सवरच संपवणार होते, पण आज एका वेगळ्या कारणासाठी ही क्लिप शूट करते आहे. आपल्या चॅनलवरच्या माझ्या मैत्रिणीच्या पुडा देण्याच्या कार्यक्रमाच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी जो भरभरून प्रतिसाद आणि प्रेम दिलं आहे त्याच्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहेत. आत्ता जेव्हा सकाळी बघितलं ना, 1300पेक्षाही जास्त व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओला आणि एवढे व्ह्यूज आपल्या चॅनलवर आजपर्यंत कोणत्याच व्हिडिओला आलेले नाही आहेत. तर तुमच्या प्रेमासाठी, तुमच्या प्रतिसादासाठी, तुमच्या आशीर्वादांसाठी आणि तुमच्या शुभेच्छांसाठी मनापासून कृतज्ञता. असंच प्रेम, आशीर्वाद, शुभेच्छा, तुमची साथ सोबत माझ्यासोबत कायम राहू दे, आपल्या चॅनलसोबत कायम राहू दे. आपण सगळेजण प्रगती करूया. फक्त आपलं Mi Vishakha हेच नाही तर ह्या जगात जे कोणी यूट्यूबमध्ये करिअर करू इच्छितात किंवा जे कोणी दुसऱ्या कुठल्या फील्डमध्ये करिअर करू इच्छितात ते सगळेजण ग्रो होऊ देत. मराठी माणूस पुढे येऊ दे. आपण सगळ्यांनी एकमेकांना मदत करूया आणि पुढे जाऊया. तर पुन्हा एकदा खूप खूप कृतज्ञता. आणि हो, नेहमीप्रमाणेच सांगते, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा, बाजूची जी घंटा आहे ती दाबा, म्हणजे आपल्या चॅनलचं एक्झॅक्ट नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि खूप छान छान व्हिडिओज येत आहेत चॅनलवर, पुढे येत राहणार आहेत. शिमगा येतोय, त्यामुळे प्लीज चॅनलला Subscribe करून ठेवा. भेटू लवकरच. बाय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.